नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ सेशनचा जो आपला विषय आहे तर तो आहे की कंबाईन पूर्वपरीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी ही पुस्तके पाठ करा आणि पूर्वपरीक्षा पास करा. ठीक आहे, अतिशय ज्वलंत असा विषय जो आहे तो आपण यासाठी घेतलेला आहे. याच्यामध्ये मी थोडेसे हार्श वर्ड वापरेन, पण ते तुमच्या भल्यासाठीच असतील हे तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, निश्चितपणे तुमचे डोळे जे असतील ते उघडतील आणि ज्यांनी अजून काही सुरू केलेला नसेल अभ्यास त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चितपणे बघायचा आहे. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. तर पहिला पॉईंट असा आहे की जो कोणी दोन वर्ष झालं तीन वर्ष झालं प्रिपरेशन करतोय आणि त्याचं एकदा सुद्धा पुस्तक व्यवस्थित झालेलं नसेल तर आयोगाकडून सुद्धा तुम्ही अपेक्षा ठेवू नका की मला आयोगाने एखादी पोस्ट द्यावी. पहिली गोष्ट क्लिअर आहे. जो कोणी दोन वर्ष तीन वर्ष झालं एखादं पुस्तक सुद्धा त्याचं जर पाठ होत नसेल तर त्यांनी सुद्धा आयोगाकडून अपेक्षा ठेवू नका की मला एखादी पोस्ट आयोगानं द्यावी. सिंपल गोष्ट आहे. ठीक आहे, दुसरा पॉईंट असा आहे की तुमचा एक चॅप्टर किती वेळा वाचून झाला हे तुम्ही सांगावं. संदर्भ पुस्तकं वाचायच्या आधी हे तुमचे काही ड्रॉबॅक्स आहेत ते मी तुम्हाला सांगतोय. ठीक आहे, काही लिमिटेशन असतील किंवा तुमच्या काय तुमच्या त्रुटी राहत आहेत हे मी तुम्हाला सध्या सांगतोय. ठीक आहे, त्याच्यामुळे जर ह्यामध्ये तुम्ही कुठेतरी बसत असाल तर लवकरात लवकर तुम्ही जागं व्हायचं आणि जे पुस्तकं सांगतोय हे सर्वांनी पेजेस सहित महत्त्वाचे वाचताना तीन चार वेळा त्याची रिडिंग जे आहे ते तुमची व्हायला पाहिजे. डेफिनेटली तुमची पूर्वपरीक्षा शंभर टक्के निघून जाईल. मात्र फक्त विचार करत बसलाय, बेडवर झोपलाय, कुठेतरी बाहेर फिरून येतोय, दिवस घालवतोय, विचार करण्यातच अर्धा दिवस चाललाय, मूड लागत नाही, काय होत नाही, त्यांनी विचार करू नका. परीक्षेचा तुम्ही विचार करणं सोडून द्या, कारण तुम्ही जोपर्यंत एम पी एस सीच्या पोस्टच्या लायक बनत नाही तोपर्यंत एम पी एस सी सुद्धा तुम्हाला पोस्ट देणार नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी जागं व्हायचं आहे आणि पोस्ट काढण्यासाठी सर्वांनी शंभर टक्के प्रयत्न जे आहेत ते करायचे तिथून पुढं. ठीक आहे, तर एक चॅप्टर तुमचा किती वेळा वाचून झालाय तुमच्या स्वतःच्या मनाला विचारा, म्हणजे तुम्हाला त्याचं आन्सर कळेल. तुमच्या माहिती आहे की तुमच्यामध्ये कॅपॅसिटी भरपूर आहे, सगळ्या गोष्टी आहेत, मात्र अशाच फालतू गोष्टीमध्ये तुमचा वेळ जातोय आणि तुमची प्रिपरेशन जी आहे ते एका व्यवस्थित डिरेक्शननी होत नाही आणि तुमचा एक सुद्धा चॅप्टर व्यवस्थित वाचून होत नाही. ठीक आहे, पुढचा ड्रॉबॅक असा आहे की चॅप्टर संपवण्यासाठी तुम्ही काही प्लॅनिंग केलेलं आहे का? ठीक आहे, म्हणजे एका एकामध्ये एका बुकमध्ये किती पेजेस आहेत, एका रेफरन्स पुस्तकामध्ये किती पेज, एका एका संदर्भ पुस्तकाचे किती पेजेस आहेत, ते आपल्याला किती दिवसामध्ये ते पेजेस संपवायचे आहेत, त्या चॅप्टरमधले काही महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत, आपल्याला अजून त्या चॅप्टरच्या कोणत्या मुद्द्यावरती आपल्याला फोकस करायचं आहे, असं तुम्ही कुठलं प्लॅनिंग केलेलं आहे का? जर काही नसेल तर काही सुद्धा उपयोग तुमचा होणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे चॅप्टरवरचे तुम्ही कुठले प्रश्न सोडवलेत, पीवायक्यूचं लोकसेवाचं तुम्ही पुस्तक घेऊन आला असेल एकवीस हजार बावीस हजाराचा प्रश्नसंच, पण तो जर धुळखात पडलेला असेल तर त्याचा काही सुद्धा उपयोग तुम्हाला जो आहे तो होणार नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी जागं व्हा पटकन, अजून सुद्धा वेळ आहे, वेळ गेलेली नाही. लवकरात लवकर जर जागे होऊन जर ह्या या ड्रॉबॅक जर तुमचे सॉल्व्ह केले, डेफिनेटली तुम्हाला जे आहे ते तुम्हाला पूर्वपरीक्षा निघण्यामध्ये तुम्हाला निश्चितपणे सहाय्यभूत जे आहे ते ठरणार आहे. ठीक आहे, पुढची गोष्ट आहे की किती पेजचं पुस्तक जे आहे हे तुम्हाला जर माहिती नसेल किंवा दिवसाला आपल्याला किती पेजेस करायचे असतील हे जर तुम्हाला माहिती नसेल तरच तुमचं प्लॅनिंग नसेल, नियोजन नसेल, काही नसेल, तुम्हाला काही सुद्धा त्याच्यामधून आउटपुट जे आहे हे तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यामुळे सगळं नियोजन जे आहे ते फिक्स असलं पाहिजे. मी आधी आधी पहिलाच व्हिडिओ टाकलेला आहे की अभ्यासाचं नियोजन तुमचं कसं असलं पाहिजे, त्यानुसार जर तो व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच तुम्ही बघून घ्या तुमचं नियोजन कसं असलं पाहिजे, त्यामध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. पुन्हा पुन्हा त्याच त्याच गोष्टी सांगायला नको, कारण आपल्याला काहीतरी पोस्ट मिळवायचे, आपण सगळं जे आहे ते तुम्ही सगळे वेल एज्युकेटेडच आहात. ठीक आहे, त्याच्यामुळे प्रत्येक त्याच त्याच चुका जर तुम्ही करत राहिला तर त्याच त्याच पुन्हा वारी तुम्हाला शंभर टक्के बसणार आहे. त्याच्यामुळे त्याच त्याच झालेल्या चुका सुधारायचा सर्वांनी शंभर टक्के प्रयत्न जो आहे तो करायचा आहे. ठीक आहे, कोणता मुद्दा महत्वाचा आहे, कोणता काय राहिले, हे सगळं त्या त्या चॅप्टरचे संदर्भ पुस्तकात तुम्हाला मी सांगतोय, ह्यामधून व्यवस्थित करून घ्या. आणि सोबत चॅप्टर वाचताना पीवायक्यूचं सोबत एक चॅप्टर वाचा, नंतर पीवायक्यू कसे आलेले आहेत बघा. अजून मग त्यामधून काही महत्वाचं मिसिंग असेल काय असेल या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्या असतील ह्या समजून जाणार आहेत. ठीक आहे, तर व्यवस्थित सगळ्या गोष्टी करा, तुम्हाला काही सुद्धा प्रॉब्लेम जो आहे हा येणार नाही. ठीक आहे, तर बघा आता हे पुस्तक सांगतोय, प्रत्येकाने एक एकच पुस्तक करा पण परफेक्टरित्या करायचं आहे. इतिहासासाठी समाधान महाजन आणि गाठाळ, आता ह्याचे दोन का सांगितलेत, एक आधुनिक भारताच्या इतिहासासाठी तुम्हाला करायचं आहे आणि एक महाराष्ट्राच्या इतिहासासाठी तुम्हाला करायचं आहे. हे दोन पुस्तकं तुम्हाला करायचे आहेत. भूगोलाचं एक कुठलंही करा, सौदींचं पुस्तक करा, दीपस्तंभचं करा किंवा कोळंबेंचं करा, कुठलंही एक करा, पण व्यवस्थित तीन ते चार वेळा त्याचं पुस्तक प्रीच्या आधी त्याची रिव्हिजन तुमच्या व्हायला पाहिजे, रिडिंग होऊन. ठीक आहे, राज्यशास्त्रासाठी कोळंबेंचं एक पुस्तक इनफ आहे, अर्थशास्त्रासाठी कोळंबेंचं एक पुस्तक इनफ आहे, सामान्य विज्ञानासाठी भस्केंचं पुस्तक इनफ इनफ आहे. जर तुम्ही सोळ दीपस्तंभचं वापरत असाल साळुंखेंचं पुस्तक तर ते करा, जर तुम्ही भस्केंचं वापरत असाल तर ते करा. मात्र कुठल्याही या पुस्तकातल्या प्रश्नाला चुकता कामा नये. चालू घडामोडीसाठी सिम्प्लिफाईड आणि जेके टुडेची एमसीक्यूची सिरीज सुद्धा आपल्या चॅनलवरती चालू आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. ठीक आहे, डायरेक्ट आपण क्वेश्चन आन्सर घेतोय, क्वेश्चन आन्सर जेके टुडेचे करा आणि सिम्प्लिफाईडची सगळी थेअरी करा, तुम्हाला काहीही प्रॉब्लेम जो आहे तो येणार नाही. गणित आणि बुद्धिमत्ताचं सचिन ढवळेचं एक पुस्तक केलं तर इनफ आहे. ठीक आहे, एवढंच करायचं आहे तुम्हाला. जर एवढं सुद्धा तुमच्याकडून व्यवस्थित होत नसेल तर आपण कुठेतरी कमी पडतोय हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. कमीत कमी सहा ते आठ तास अभ्यास तुमचा झाला पाहिजे तर आणि तरच तुम्ही पूर्वपरीक्षा जे आहे ते तुमचं क्लिअर होऊ शकेल. अदरवाईज मग सगळं माहिती आहे, सगळ्या गोष्टी माहिती आहेत, मात्र इम्प्लिमेंटेशनला तुम्ही कुठेतरी कमी पडला तर मग कुठेतरी कमतरता होऊन मग पुन्हा वर्षानुवर्ष असेच निघून जातील, कधी गेलेले सुद्धा कळणार नाहीत, पुन्हा फ्रस्ट्रेशन टेन्शन येऊ शकतं. मात्र अजून सुद्धा वेळ गेलेली नाही, लवकरात लवकर सर्वांनी जागवायचं आहे. अवघड गोष्टी सर्वांनी सोप्या करा, कमीत कमी सोर्सेस ठेवा, जास्तीत जास्त उजळणी करा, तर आणि तरच तुमची पूर्वपरीक्षा जी आहे ते निघणार आहे. I hope मी सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला पटलेल्या असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.